रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खालापूरच्या आडोशी आदिवासी वाडीतील उत्खनन आदिवासी बांधवांच्या मुळावर, गावावर दरड कोसळण्याचा मोठा धोका. वंचित बहुजन आघाडी न्यायासाठी मैदानात. वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव सह आदिवासी बांधवांचे आमरण उपोषण. प्रशासन जीवघेण्या दुर्घटनेची वाट बघते का? आदिवासी बांधवांचा संतप्त सवाल. रायगड जिल्ह्यात नव्याने मोठमोठे प्रकल्प, उद्योगधंदे व फार्महाऊस थाटत आहेत. अशातच स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र, आदिवासी बांधव यांचे विकासक, भांडवलदार यांच्याकडून शोषण होत असल्याच्या तक्रारीत वाढ झालीय. स्थानिक व शोषित वर्ग प्रशासनापुढे न्याय मिळावा यासाठी टाहो फोडतो. मात्र डोळ्यावर वजनदार पट्टी बांधली गेल्याने प्रशासनाची भूमिका आंधळे, बहिरे व मुके अशीच दिसून येते. खालापूर तालुक्यामधील ग्रामपंचायत आतकरगाव अंतर्गत आडोशी गावातील काही व्यक्तींनी फार्महाऊस उभारण्यासाठी बेसुमार उत्खनन केल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. ग्रामस्थांच्या तक्रारीत भूस्खलन होऊन दरड कोसळून तालुक्यात आडोशी आदिवासी लोकवस्तीत इर्शालवाडीसारख्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होईल अशी भीती व्यक्त केली जाते. प्रशासन व सरकारकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने आदिवासी बांधवांच्या जीवित रक्षणासाठी व न्यायासाठी वंचित बहुजन आघाडीने आवाज उठवत आमरण उपोषण सुरू केले. वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेरावसह आदिवासी बांधवांनी खालापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन अधिक उग्र होईल असा इशारा देण्यात आलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Khalapur तालुक्यातील दरडग्रस्त असलेल्या आडोशी आदिवासी बांधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. काय नेमकी आपली मागणी आहे आणि प्र- प्रशासनाचा प्रतिसाद कसा आहे?
सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. मी प्रवीण लक्ष्मण भालेराव, मी वंचित बहुजन आघाडीचं खालापूर तालुका अध्यक्ष आहे. आज काल दिनांक चार पासून आम्ही आज खालापूर तहसील कार्यालयासमोर आज आमरण उपोषणास बसून बसलेलो आहे. उपोषण यासाठी आहे की आडोशी आदिवासी वाडी ही दरडग्रस्त स्थितीमध्ये आहे. ही दरडग्रस्त स्थिती निर्माण करणारा सुमित धनराज गरड यांनी त्याच्या तीनशे अठरा सर्वे नंबर तीनशे चौसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे सदुसष्ट या जागेमध्ये बेसुमार उत्खनन केलेलं आहे आणि ह्याची जागा आदिवासी वाडीच्या लगत असल्यामुळे त्यांनी आदिवासी वाडीची एक बाजू जेसीबी डंपरच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात खोदलेली आहे आणि तिथली परिस्थिती आता ती दरडग्रस्त झालेली आहे. ती होत असताना आदिवासी बांधवांनी तेथील स्थानिक ग्रामपंचायत लेवलला त्यांनी बोलणी केली, त्यांनी त्यांच्याकडे कारवाईची मागणी केली, पण त्यांना तिथे काही न्याय मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे लेखी तक्रार दिली की आम्हाला यातून न्याय मिळवून द्यावा. त्या ह्यासाठी खालापूर तालुक्याच्या वतीने तहसील साहेबांना एक तक्रार निवेदन दिलं आणि जी काही परिस्थिती आहे ती आम्ही त्यांना त्या पत्राच्या माध्यमातून सांगितली. त्यानंतर तहसील साहेबांनी मंडल अधिकारी यांच्यामार्फत एक अहवाल मागून घेतला. मंडल अधिकाऱ्यांनी स्थळ त्या स्थळी जाऊन अहवाल बनवला आणि तो अहवाल असा आहे की त्या अहवालामध्ये की वाडी दरडग्रस्त आहे, तेथील विजेचे पोल खांबे पडायला झालेत आणि ते पडून कधीही जीवितहानी होऊ शकते. पुन्हा ते जे उत्खनन झालेले ते उत्खनन बिना परवाना झालेला आहे. त्यामुळे तो अहवाल तहसीलला सबमिट केला असता तहसील कार्यालयाकडून पाच महिने झाले अद्याप कुठलेही दोषीवर कारवाई झालेली नाही. त्यासाठी आम्ही खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलोय. राज्यामध्ये दरडग्रस्त स्थिती दरवर्षी होत आहेत, कितीतरी प्राण त्याच्यामध्ये जात आहे. आज आमच्या खालापूर तालुक्यामधली इर्शाळवाडीची घटना ताजी आहे, ज्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले काही बांधव त्यांचे मृत्यूदेह सुद्धा सापडलेले नाही. म्हणजे आज आम्ही न्याय मागण्यासाठी आज पाच महिने या तहसील कार्यालयासमोर फेऱ्या मारतोय, पण आम्हाला न्याय मिळत नाही. यासाठी आम्ही काल दिनांक चार तारखेपासून आम्ही कार्यालयासमोर उपोषणाला बसलोय आणि जोपर्यंत आम आमच्या मागण्या मान्य होत नाही, पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणात उठणार नाही. आमचे पहिली मागणी अशी आहे की ज्या व्यक्तीने खोदकाम केलेले आहे त्यांनी तिथं संरक्षण भिंत बांधून दिली पाहिजे. ज्या व्यक्तीमुळे ती दरडग्रस्त स्थिती निर्माण झाली त्याच्यावर सदस्य म्हणून वादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की जो त्यांनी शासनाचा गौण खनिज जो बुडवलेला आहे, जो महसूल बुडवला आहे, तो शासनाच्या वतीने त्यांच्याकडनं तो वसूल करण्यात यावा. या आमच्या प्रमुख मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाहीये.
काय सांगाल, आपण पाठिंबा दिलेला आहे आंदोलनकर्त्याला, नेमकी काय परिस्थिती आहे, प्रशासनाचं सहकार्य कसं आहे?
वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव आणि आमच्या आदिवासी समाजाचे पाच सहा बांधव या ठिकाणी काल दिनांक चार तारखेपासून उपोषणाला बसले आहेत. परंतु मी या ठिकाणी आल्यानंतर पाहणी केली असता प्रशासनाचं याकडे अजिबात लक्ष नाहीये. प्रशासन त्यांच्या मस्तीमध्ये अगदी गुंग झाल्यासारखं दिसतंय. एकदाही त्यांचा माणूस या ठिकाणी या लोकांची काय तब्येत खालवली की काय किंवा अजून कुठला प्रकारचा यांना त्रास होतोय काय, ना प्रशासकीय अधिकारी आले ना तुमचे काय बोलतात त्याला वैद्यकीय आरोग्य अधिकारी आले. म्हणजे हा प्रकरण हे दाबण्याचा प्रयत्न करतात काय असं आम्हाला इथे दिसायला लागतंय लागलंय. खऱ्या अर्थानं दरड हा दरड ग्रस्त विषय असताना, अतिशय गांभीर्याचा विषय असताना गेली पाच सहा महिने झाले ही लोक ग्रामपंचायतीकडे जातात, तहसीलदार कार्यालयाच्या फेऱ्या मारतात. म्हणजे आमच्या लोकांनी फक्त फेऱ्याच मारायच्या काय हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. यांच्या मरणाची वाट बघतात की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. दरड दरडग्रस्त भाग असल्याने हे निश्चित झालेलं आहे की त्या ठिकाणी तिथं उत्खनन देखील त्यांनी त्यांनी कुणाच्या वर धास्ताने त्या ठिकाणी उत्खनन केलंय, त्याचं रॉयल्टी फाडले काय किंवा अजून बऱ्याच प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नाही. प्रशासन अगदी कुठल्या तरी वेगळ्याच कामात मग्न झालेलं आहे. आम्हाला प्रशासनाला सांगायचंय की तुम्ही तातडीने या लोकांकडे लक्ष द्याल काय, नाही अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना ही आक्रमक संघटना आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार व आमच्या या सर्व ग्रामस्थांना एकत्र घेऊन पुन्हा एकदा मला या ठिकाणी उपोषणाचं पत्र द्यावं लागेल आणि उद्यापासून हे आंदोलन अगदी तीव्र केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही व हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत यांच्या आंदोलकांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत त्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कंटिन्यू आम्ही ठेवू आणि आम्ही या बांधवांना न्याय मिळवून दिल्याशिवाय या ठिकाणी आम्ही थांबणार नाही. इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
दादा, काय नाव आपलं आणि काय नेमकी मागणी आहे, कशा संदर्भामध्ये हे उपोषण सुरू आहे, काय अपेक्षा आहे प्रशासनाकडून?
मी रवी वाघमारे, आदिवासी वाडी ग्रामस्थ. आमच्या वाडीतला जो गरड नावाचा जो माणूस आहे, जो व्यक्ती आहे, त्यांनी बाजूचे जे काही खोदकाम केलेले आहे जेसीबी डंपरच्या सहाय्याने, तर त्या त्याच्यावर आम्ही बरेच वेळा आमच्या ग्रामपंचायतला, सरपंचांना, ग्रामसेवक यांना बरेच वेळा आम्ही सांगितलं, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही तहसील साहेबांना पण पत्रव्यवहार केले, पण जवळजवळ सहा महिने उलटून गेले, त्याच्यावर काही त्यांच्यावर कारवाई होत नाही, काही नाही. त्याच्यामुळं आम्हाला आज उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. तर जोपर्यंत आम्ही उप आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवत नाही.